श्री क्षेत्र पैठण येथे 20 मार्च रोजी होणाऱ्या नाथषष्ठी सोहळ्यासाठी maharashtraभरातून वैष्णवासी दिंडी आणि पालख्या पैठणकडे निघाल्या आहेत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता भाविक हे पदयात्रेत सहभागी झाले आहेत. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे आज मोठ्या संख्येने वैष्णवांचा मेळा दुपारच्या भोजनासाठी विसावला. बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील निमगाव इथून आलेल्या स्वामी जनार्दन महाराज गुरु निगमानंद महाराज श्री क्षेत्र मच्छिंद्रगड संस्थान पालखी सोहळ्याचे ग्रामस्थ आणि भजनी मंडळांनी वाजत गाजत मोठ्या उत्साहात स्वागत केले.
वरी बसू पावले श्रीगुरूंचे ते नमस्कार होणे आता. सकळ संतांचा राजा स्वामी एकनाथ माझा, त्यांचे झाले दर्शन प्राण्या नाही जन्मरण. संत सम्राट शांतिप्रभू एकनाथ महाराज यांच्या षष्टीच्या उत्सवानिमित्ताने श्री क्षेत्र मच्छिंद्रगड निमगाव महिमा इथून गुरुवर्य स्वामी निगमानंद महाराज मच्छिंद्र गडकर यांनी दिंडी काढून गेले 58 वर्ष झाले आहे. वाट नाही त्याच्या पुण्या नाही पार होती प्रकार अगणित. महाराजांनी दिंडी सोहळा काढला आणि या दिंडीमध्ये 1000-1200 भाविभक्त चालत असतात.
रामकृष्ण हरी. भानुदास एकनाथ. धन्य धन्य एकनाथा तुमचे पायी माझा माथा, दासोपंतांचा विमान गेला होताची दर्शन. नाथरायांचं वारकरी संप्रदायामध्ये अनन्य साधारण असणारं महात्म्य. या वारकरी संप्रदायांचं वैशिष्ट्य की पंढरीची वारी वारकऱ्यांसाठी जशी विशेष ठिकाणी असते त्याच पद्धतीने संतांच्याही वारीचं विशिष्ट असतं. आणि याच अनुषंगाने शांतिब्रह्म संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांचा असणारा जलसमाधी उत्सव म्हणजे नाथषष्ठीचा उत्सव भारतभरामध्ये वारकरी संप्रदायामध्ये अग्रगण्यतेने स्थान प्राप्त करतो. म्हणून सर्व वारकरी आपल्या गावी, आपल्या संस्थांवरनं, आपल्या देवस्थानावरून दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून पैठणला वारी.
आबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाहू, चंद्रभागेच्या पाण्याने.
एक जनार्दनी शरण, एक जनार्दनी शरण, आ आ आ एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी.
maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, शेवगाव.